amit thackeray आमदार होणार? होय, amit thackeray आमदार होणार आणि ते विधान परिषदेत जाणार. आता तुम्ही म्हणाल हे काय नवीन…मात्र आज सकाळी raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भेट घेतली आणि त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांमध्ये एकच चर्चा रंगू लागली, ती म्हणजे हे amit thackeray यांचं राजकीय पुनर्वसन असू शकतं का? आता राज आणि फडणवीस यांच्या भेटीत नेमकं काय घडलं हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. आज सकाळी raj thackeray यांच्या भेटीला मुख्यमंत्री devendra fadnavis आले होते. पुण्यातल्या टिळक चौकात राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे अशा प्रकारचे बॅनर झळकलेत. मग ही महापालिका निवडणुकांची नांदी म्हणावी का? म्हणजे एकीकडे हे दोन नेते एकमेकांना भेटतात तर दुसरीकडे हे असे बॅनर लागतात. या अशा गोष्टी सामान्य अजिबात नसतात. जेव्हा निवडणुकांचा काळ जवळ येतो तेव्हाच अशा प्रकारच्या गाठीभेटी होत असतात. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस raj thackeray यांना भेटायला devendra fadnavis गेले होते आणि त्यावेळेसही ही भेट राजकीय नव्हती असं दोन्हीकडनं सांगितलं गेलं होतं, हे तुम्हाला आठवत असेल. मग त्यावेळेस मनसेनं भाजपला लोकसभेसाठी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता, हेही तुम्हाला आठवत असेल. म्हणूनच मगाशी म्हटलं की या अशा भेटी अजिबात सामान्य नसतात. आजही राज आणि देवेंद्र भेटले आणि त्या भेटीनंतरही ही भेट राजकीय नव्हती असं दोन्ही बाजूंनी ऐकायला मिळालं. पण या भेटीनं पुन्हा एकदा मीडियाला आयतं कुरण मिळालं. म्हणजे मीडिया काय अगदीच चुकीचा नसतो, पडद्यामागे काय चाललंय हे ज्याला कळतं तो पत्रकार. आजच्या राज आणि फडणवीस यांच्या भेटीनं सर्वात आधी काय खुलासा होतोय की राज्यात महापालिकेच्या निवडणुका होणं बाकी आहे आणि अशात मनसे आणि भाजप युती होऊ शकते आणि मनसेसाठी काही जागा भाजप सोडू शकते. सर्वसामान्यांच्या मनात हे येणं अत्यंत स्वाभाविक आहे. मात्र अमित ठाकरेंचं पुनर्वसन करायचं यासाठी ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. असं आहे की अमित ठाकरेंचा विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये मनसेसाठी घातक ठरू शकतो. अशात अमितला आमदार बनवल्यास amit thackeray दिमाखात आमदार म्हणून वावरू शकतात आणि मनसेची येणाऱ्या महापालिका निवडणुकीत पत राखली जाऊ शकते. भाजपचा पाठिंबा याच निवडणुकांमध्ये मनसेसाठी ऑक्सिजनचं काम करू शकतो आणि महापालिकांमध्ये मनसे राज्यात आपलं अस्तित्व कायम राखू शकते असा सारा अंदाज या भेटीच्या निमित्ताने मांडावास वाटतो. एक आठवण म्हणून सांगतो, 2019 साली जेव्हा उद्धव ठाकरे वारंवार शरद पवारांची भेट घेत होते, काही महत्त्वाच्या मुद्द्यांसाठी पवार साहेबांचं मार्गदर्शन महत्त्वाचं होतं अशा प्रकारची काही विधानं त्यावेळेस करण्यात आली होती. त्यानंतर काय झालं ते तुम्हा सगळ्यांच्या समोर आहे. ज्यावेळेस या भेटीगाठी वाढल्या होत्या त्याच वेळेस राज आणि फडणवीस यांच्यातही गाठीभेटींचा सिलसिला सुरू झाला होता.
अगदी गेल्या विधानसभा निवडणुकीतही amit thackeray निवडून येण्यासाठी आशिष शेलारांनीही प्रयत्न केल्याचं तुम्हाला आठवत असेल. असो, राजकारणातल्या या भेटी मैत्रीपूर्ण वगैरे अजिबात नसतात. त्या भेटींमागे काही ना काहीतरी उद्देश हा नक्की असतो. राज्यपालांच्या नामनिर्देशित कोट्यातल्या सध्या 12पैकी 5 जागा रिक्त आहेत हेही विसरून चालणार नाही. mahayuti या 5 जागांपैकी एका जागेवरती amit thackerayंना सहज पुढे करू शकते. तुम्हाला Gheun Taakची ही भूमिका पटते का? amit thackeray आमदार होणार का? raj thackeray महापालिका निवडणुकीत mahayutiला मनसे पाठिंबा देणार का? mahayuतीत निवडणुका लढल्याचा मनसेला फायदा होणार का? राज आणि फडणवीस यांच्या भेटीमागे नक्की काय दडलंय व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.